याचा फोटो बिटो नका काढून कोणाला देऊ हा. आपल्या आपल्या याच्यातला पण कोणाला मी सांगतो बरोबर ना?
सिलेक्ट नाही झालं.
नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट आणि इकडे होत आहे आपल्या APLचा प्लेयर निवडायची प्रक्रिया पार. खूप गर्दी आहे आज. झालं ना, घ्या पहिल्या दिवसाचा. आता करतोय आपण पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट.
जेवण कशाला करायला सांगला मग?
शुक्रवार 12 डिसेंबर. हा घ्या, दोन दोन काढत राहा. पहिली मॅच.
13 झाली ना? 14वा घे अजय वर्गणे.
कोणती?
जयेश वर्गणे, सॉरी.
ठाकूरपाडा त्याचा.
चंडिका, ती चंडिका
चंडिका ID बनल्यात काय माहिती नाही, पण चंडिका स्पोर्ट जुचंद्र लिहा सध्या.
मला पण त्याने
चंडिका स्पोर्ट जुचंद्रच लिहा. लिहिला काय लिहिला?
टेवरी.
त्यांच्या मॅचला मला पण सांगत.
नाही, जोपर्यंत ID change नाही होत तोपर्यंत नाव नाही चेंज.
गावदेवी बरं बोलली कामन.
गावदेवी स्पोर्ट कामन.
14वा यज्ञेश धुमाडा.
जगदंब पेंढरीपाडा.
थांब, पहिला त्याला क्लिअर करू. गावदेवी स्पोर्ट कामन.
किती झाला?
अरे मग आता ते जेवण कोण एवढा आणलंय कोण नाही ते जेवढे एवढे.
एवढ्यांची
हा.
त्याला रोट्याला
नेक्स्ट मॅच असेल जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी.
सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी.
सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी.
विजय मोकाशी.
बेलकडी.
नाव लिहिलं का त्याचा? राजा.
आई गावदेवी बरफपाडा, ब्लेसिंग स्टार उंबरपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट बरफपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल ब्लेसिंग स्टार उंबरपाडा.
ना थोडा घरी नाही, नंतर का समजलं तुला?
मला सगळं समजलं, मी काढलाय तेव्हा तेव्हा काढलाय तेव्हा मी लिहिलं सगळं.
थांब थोडा वेट कर, ती कॅटेगरी काढून दे. समजला?
आणि
थांब थोडा.
ही नाही सांगतो एक ऑलराऊंडर शेवटची. बॅटर एक झाली ना, बॅटरची एक झाली ना, बॉलर झाली की बॅटर झाली?
बरोबर.
हा? ही बॉलर झाली ना?
विघ्नहर्ता बेलकडी.
बॅटरच्या झाल्या दोन.
ग्रुप बेलकडी.
आता एक बॉलरची
आणि पुढील मॅच असेल विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल एन्जॉय ग्रुप बेलकडी.
बी ती एक कॅटेगरी होती, बी बस. अजय मडवी.
हा.
राजावली. विशाल थापड. लवकर.
गावदेवी कोली चिंचोटी, आई कानाई नाईकपाडा.
नेक्स्ट मॅच असेल गावदेवी स्पोर्ट कोल्ही चिंचोटी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई कान्हाई स्पोर्ट ए नाईकपाडा.
नकुल मानकर. नानकर.
एक कमी दिले.
माझे तिथे त्या टोपला ठेवला होता त्यात.
नंतर.
कोण?
सचिन बोल.
शेवटची मॅच.
शेवटची मॅच असेल
एकविरा स्पोर्ट वाकीवाडा, आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल.
आई एकविरा स्पोर्ट वाकीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाळ.
तुला काय झाले का जायची? मी काढणार नाही गाडी.
अक्षय.
हा आहे पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट.
गावदेवी कामांची रविवारी सांग एंट्री केली.
नंतर केले तरी पण.
हा.
मग तिथं आताच नाव घेतलंस काय?
हा झाला शुक्रवारचा लॉट. आता करू शनी. कामनची पण आहे ना?
तांबडमालची.
कामन पण आहे.
आधी याची झाली.
बरोबर आहे की?
बरं.
ते वैभव.
बरपोलीची झाली आधी.
त्याच्यात एक कमी आहे.
शुक्रवार
बरोबर ना?
कधीचा लॉट उडवला?
शुक्रवार, शुक्रवार, शनिवार.
लॉट चुकीचा उडवला.
बरोबरच आहे.
बरोबर तर शुक्रवार.
शुक्रवार बरोबर आहे, आमची शुक्रवारीच आहे.
त्यांची शुक्रवारीच आहे.
यांचा दरवर्षी असं असतं.
हे तू तांबडमालचा राही.
काय? मला काय?
आवाज नको ना ते वैभव.
तू तुझा काम करत राहा. आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाळ.
मला फोन आला त्या मी तुला सांगला.
शनिवारच्या या ना.
टीम कमी असेल तर आम्ही बसतो तिकडे.
तुम्ही तिघ या.
चंद्रपाडा.
तुम्ही तिघ जण या. आकू, तुम्ही तिघ जण या, मी बाकीदार घेऊन चाललो.
शनिवारचा पहिली मॅच.
ध्रुवीज.
आई माऊली नागले.
पहिलीच मॅच असेल आई माऊली नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल A1 Sarja.
A1 Sarja.
Deepak माहिती नाही मला.
आई माऊली
दीपक माहिती नाही.
नागले A1 Sarja.
तो शेवटला येतो.
नाही पाहिजे.
हो, चालतंय.
अंकलेश चौधरी.
A1 Sarja ना?
हा. काढणार ते दोन.
तू काढ, बघतो.
स्वराज नाही कुठे तू?
पेंढे.
यंगस्टार नागले, मंगलमूर्ती नागले.
ते हिलते बल तिथून.
यंगस्टार नागले, मंगलमूर्ती नागले.
यंगस्टार नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
सुनील
मंगलमूर्ती स्पोर्ट नागले.
हे काढ पाहिजे.
पेंढरेपाडा.
पुढील चिठ्ठी काढतोय आपला अंपायर.
मंगलमूर्ती नागले.
पेंढरेपाडा ना?
कामन स्टेशन.
अनिकेत मस्कर.
जय अंबे डोंगरीपाडा.
Baba sports common station, Jai Ambe sports Dongripada.
पुढील मॅच असेल आयोजक जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Baba sport common railway station.
Rohit.
Himanshu Thackeray.
क्या बोलता जाने का? तुम्ही जेवून या.
आहे का?
तुम्ही आज जेवण सोडून चालले हो, मी नाही ना जेवणार.
आणि
गावदेवी स्पोर्ट्स साष्टीकर पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट्स शिलोत्तर ए. ओके.
आणि किरण गुजर कुठून जाईल?
शिलोत्तर.
शिलोत्तरचा किरण गुजर.
काय तुमचं?
गावदेवी शिलोत्तर.
हा, शिलोत्तर.
किती घेतला आपला?
11 झाले असतील.
11 झाले. एक खाली आहे का?
भेंडीपाडा आणि टायगर स्पोर्ट भेंडीपाडा.
खाली आहे? एंट्री करायला हवं का? पण असं नाही ना होणार.
रुपेश कोठावले.
बोल.
भेंडीपाडा.
कधी आहे?
बी.
शनिवार.
गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा बी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल कोणती? टायगर स्पोर्ट बेबीपाडा.
टायगर स्पोर्ट
या हप्त्याने एकच मॅच आहे ना?
एकच मॅच.
मिलिंद मोरे.
आपले पाहिजे नाही रविवारी एंट्री कॅन्सल करायला रविवारी कोण नाही भेटणार? शनिवारी पण मला काय, मी केला माझा काय प्रश्न नाही.
बाकी पाडा.
बापाने.
बापाने.
बॉलर आहे.
मोटर मी नाही कोलंडावाला जोडीला खेळत.
लास्ट मॅच असेल जय मल्हार स्पोर्ट खोलांडे.
नाही, त्यांच्या जोडीला देखो मला तर.
का बोलतो असा रेकॉर्ड?
मग तुमच्या जोडीला मला कवाच नाही देखो. पहिले बोला, दुसरे बोला ना.
हा झाला दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आता कडू आपण पुढचा फायनल दिवस रविवार.
टाकू नको.
हा.
कोण तिला असेल तर विचार.
तुमच्या जोडीला मला कवाच मॅच देखो नाही. लाटला तीच नाही, नाही तर मी एंट्री करून सांगत होता. नाही काम.
अरे पण आतापर्यंत असा रेकॉर्ड आहे ना का जे टीमला लास्ट एंट्री करते ना तीच क्वालिफाय होते.
नको मी नाही करायचं.
पहिले मॅचला राजावली.
लॉट उडला ना, आता नाही ना करू शकत.
नाही, आता बाजू आहे ना, स्टॅम्प मारायचं बाकी.
अशी का पण.
रविवार चालू.
रविवारची पहिली मॅच सत्यनारायण स्पोर्ट गावराईपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय अंबिका स्पोर्ट कर्नालपाडा.
गौराईपाडा. जय अंबिका कर्नालपाडा.
ते सांगते.
रोहित आतकरी.
हा?
रोहित आतकरी.
शनिवारी काय एरिया आहे का सगळा?
नाही नाही दिलं तुम्हाला, तुम्ही नको करू.
नागला.
नाही तर तुम्ही सगळ्यांना मारतील.
जय अंबिका कर्नालपाडा.
नाही, असं नाही, गेम आहे का रे? जेवढ्या तुम्ही चांगल्या टीमच्या जेवढ्या खेळा तेवढ्या तुम्ही चांगला.
16वा.
आमचं तेच झालं ना शेवटी, आम्ही तिकडे हरलं का नाही यांच्याकडे.
नागले ना तो होतो का अगोदर?
नेक्स्ट मॅच साई कृपा राजावली आणि त्यांच्या विरोधात टीम असेल बाभोला बाईस बोभोला पाडा.
भाबोला
साई कृपा.
प्रेम सावरे.
हा.
प्रेम प्रेम.
अमित नानकर.
सावर.
सावर का सावरे?
सावळीचा.
सावर गेले.
प्रेम सावर भारी होती.
बाबोला
बाबोला.
आम्हाला कसा हरवला कुत्र्या का हरवला तुमच्या टीमने तिथे पायगावला दुसरा कोण?
वसंत.
बोल आता बोल.
नेक्स्ट मॅच जीवदानी स्पोर्ट गिरीज आणि त्यांच्या विरोधात. अरे चुकवलंय का तुम्ही? परत गावदेवी स्पोर्ट कामन आलाय.
गावदेवीचं कामनचा यालाच आहे, रविवारीच आहे.
अरे दोन नाव आली, मला फोन निसतात नाही आलेला.
एक
शुक्रवारी पण त्यांची एंट्री आहे.
बरफपाडा आहे, बरफवली एक आहे.
बरफवली नाही तो बरफपाडा असेल.
रविवारच्या लिस्ट मध्ये बघ, तुमच्या रविवारच्या लिस्ट मध्ये कामन आहे.
त्यांनी मला फोन केला.
शुक्रवारी बरोबर आहे त्यांची गावदेवी.
गावदेवी कामनची एंट्री शनिवारी येतो, गावदेवी बरफपाडा असेल.
ए बाबा
यो कन्फर्म मी सांगतो, गावदेवी बरफपाडा असेल.
गावदेवी बरफपाडा असेल ह्यो.
सचिन कवलेचा फोन यायला लागले मला.
बरोबर की शनिवारी आहे की त्यांची?
त्याला कट कर, मी करतो त्याला फोन.
पुन्हा
सचिनची एंट्री रविवारी आहे, ही बरफपाडा असेल.
बर्फवाली म्हणजे ना बरफपाडा.
बरफपाडावाल्याला फोन कर पटकन, कोणता नंबर आहे बघ. करे फोन कोणाकडे असेल तर.
माझ्याकडे नाही ना, माझ्याकडे.
जाऊ दे, इथल्या इथं लाईव्हला क्लिअर होऊन जाते. लाईव्हला क्लिअर होऊन जाते.
हे बर्फवाली म्हणजे ते बरफपाडा.
बरफपाडा असेल.
बरोबर केले ती. कारण की
कारण की त्यांचा पण नाव त्यात आहे, गावदेवी बरफपाडा.
नाही, यांची शनिवारीच आहे यांची.
नाही, ह्यो रविवार चालू आहे.
हा रविवार चालू आहे ना.
सगळेच चालले.
त्यांची
तुम्हाला भुका
यांची रविवारी.
हा, सचिन बोल.
का नको ते थंड आहे ना देव काय आणू.
तुझी एंट्री रविवारी आहे ना?
आता हे कसं करायला लागलं?
गावदेवी कामनची रविवारी एंट्री आहे.
बरोबर.
ठीक आहे.
अरे पण बरफपाडा दोन वेळा होईल ना.
बरफपाडा वगैरे असेल.
हे बरफपाडा इथं एक आहे.
बरफवाली केलेला त्यांनी.
गावदेवी बरफपाडा.
मग
गावदेवी.
ठीक आहे, ठीक आहे.
कसं एंट्री करते घे, ते पूर्ण करते, नंतर चेंज करू आपण.
आपण ही कॅन्सल करू माहित.
नाही, ते कुठल्या नाव चुकलं असेल.
50 प्लेट त्यांची घे तुला.
घे नेक्स्ट नेक्स्ट.
समजलं का?
शनिवारी भेटेल आम्हाला.
बिरसा मुंडा सातिवली.
सांगतोय.
त्यांनी पट्टा घेतला ना.
बिरसा मुंडा सातिवली, साईनाथ स्पोर्ट्स नवीनपाडा.
पुढील मॅच असेल बिरसा मुंडा स्पोर्ट्स सातिवली आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साईनाथ स्पोर्ट नवीनपाडा रंगाव.
एक लिहू फक्त.
साईनाथ स्पोर्ट्स नवीनपाडा.
फोन करू आमचे कॅप्टनला काय.
तर काय आम्ही पण खेळू शुक्रवारी, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
फॉर्ममध्ये आहे ना तुमच्या?
फॉर्म मध्ये आले, फॉर्म
फॉर्ममध्ये आले.
आम्ही फॉर्म मध्ये नाही आलो, तरी पण आम्ही
साई इलेव्हन डोंगरीपाडा.
नेक्स्ट मॅच असेल साई इलेव्हन डोंगरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल सह्याद्री स्पोर्ट बाप्पानी.
सह्याद्री बापाणी.
ऑलराऊंडर तुम्हाला कॅटेगरी कुठे?
तुमचा कॅप्टन गेला युपीला. अजय.
साई इलेव्हन डोंगरीपाडा, सह्याद्री बापानी.
सह्याद्री बाबा.
अक्षय पेपर लिहिताना अर्धा टाइम त्याचा, अर्धा पेपर लिहितानाच पूर्ण होत असेल.
सवय नाही ना आपल्याला. मराठी लिहितच नाही मी.
English medium.
Marathi लिहितच नाही मला.
Pankhanda sport Pankhanda B.
Next match असेल पानखंडा स्पोर्ट पानखंडा बी आणि त्यांच्या विरोधात टीम साई कृपा स्पोर्ट विरार फाटा.
साई कृपा विरार फाटा.
हा झाला मित्रांनो जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा
हा बी साई कृपा विरार फाटा.
टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. थोड्याच वेळात आपली सुधारणा करून मी ग्रुपवर लॉट टाकतोय ग्रुपवर. आणि हा इकडे चालू आहे आपल्या APLची फुल तयारी. प्लेयर कॅटेगरी निवडायची प्रक्रिया चालू आहे. लवकरच आपली ऑप्शन होईल. ठीक आहे.
विचार शनिवारी शनिवारी आहे ना अक्षय?
थांब जरा, थांब एक
खूप मेहनत केली जाते. सकाळी 10 वाजेपासून आता रात्रीचं 8:30 वाजले.
नितीश टोकरे.
जवळजवळ 12 तास चाललंय काम.
आहे ना खाली एक.
ठीक आहे, भेटू पुढच्या लाईव्हमध्ये.
कर कर फोन. विचार.